कुमार ऋषभो भगवान पिता नमः.
विष्णू शिवाय जगताम कलयावतीर्णस्तेनाहता मधुभिदाहृतयो ह्यास्ये.
महाराज, आपण मंदिरामध्ये चलावे. आपल्या अमृतमय वाणीने आम्हाला उपकृत करावे.
बुवा, अवघे विश्व ईश्वराने व्यापले आहे. आत आणि बाहेर असा भेद नाही असे आपणच सांगता ना? मग मला मंदिरात येण्याचा आग्रह का? ईश्वर सर्वत्र आहे. या वृक्षात आहे, या भक्तगणात आहे. मग मी मंदिरात का येऊ? बुवा, आचार आणि विचार यात दुरावा म्हणजे महापातक, आणि ते आपण का स्वीकारावं?
क्षमा असावी. यापुढे हा आपला साधक आपल्या भक्ती मार्गानेच भ्रमंती करेल.
महाराज, आपली पुन्हा भेट झाली. धन्य झालो महाराज.